नमस्कार, मी प्रियंका. शंखनादमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या मुख्य बातम्या. एकाच कुटुंबातील 5 सदस्यांचा मृत्यू, वाढदिवस साजरा करून परतणाऱ्या कुटुंबावर काळाचा घात. सांगली जिल्ह्यातील तासगाव इथं काल रात्री झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झाला. तासगाव माणेराजुरी महामार्गावरील चिंचणीजवळ हा अपघात झाला. अल्टो कार टाकरी कालव्यात पडली. वाढदिवसाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन हे कुटुंब परतत होते. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनेचा तपास करत आहेत. तासगाव येथील अभियंता राजेंद्र पाटील हे कुटुंबासह परतत होते. मध्यरात्री तासगाव माणेराजुरी रस्त्यावरील चिंचणीजवळ पोहोचल्यावर त्यांच्या कारवरील नियंत्रण सुटलं. त्यानंतर अल्टो कार टाकरी कालव्यात पडली. या अपघातात एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झाला. हा अपघात आज सकाळी उघडीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. राजेंद्र पाटील, राजाराम पाटील, सुजाता राजेंद्र पाटील, राजू विकास पाटील वयवर्ष 35, प्रियंका खराडे आणि ध्रुव पाटील अशी अपघातात ठार झालेल्यांची नावं आहेत. तासगाव इथं राहणारे अभियंता राजेंद्र पाटील हे कवठे महांकाळ तालुक्यातील कोकणे गावात वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते. 8 जणांची हत्या करून तरुणानं लावून घेतला गळफास. मध्य प्रदेशातील छिंदवाडा इथं कुऱ्हाडीनं केलं वार. मध्य प्रदेशातील छिंदवाडा इथं एका युवकानं आपल्याच कुटुंबातील 8 जणांची हत्या करून गळफास लावून घेतला. आरोपीनं आधी पत्नीवर कुऱ्हाडीनं वार केला. त्यानंतर आई, बहीण, भाऊ, वहिनी आणि 2 भाची पुतणी यांची हत्या केली. मामाच्या घरी गेल्यावर त्यानं 10 वर्षाच्या चिमुरडीवरही हल्ला केला. मात्र तो जीव वाचवण्यासाठी पळून गेला. त्यानंतर लोकांनी पोलिसांना माहिती दिली. तामिया तहसीलमधील माहुलजीर पोलीस ठाण्याच्या बोदलकचर गावात ही घटना घडली. मंगळवार बुधवारी रात्री 2:30 वाजता आरोपीनं पत्नी वयवर्ष 23, आई वयवर्ष 55, भाऊ वयवर्ष 35, वहिनी वयवर्ष 30, बहीण वयवर्ष 16, पुतण्या वयवर्ष 5 आणि 2 भाची वयवर्ष 2 यांची हत्या केली. या घटनेनंतर गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार मोठा निर्णय घेणार. 4 जून नंतर पुन्हा मोठी उलथापालथ. 4 जून रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होताच मुख्यमंत्री नितीश कुमार पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. बिहारच्या राजकारणात 4 जून नंतर पुन्हा मोठी उलथापालथ होऊ शकते. आपल्या पक्षाला वाचवण्यासाठी ते हा निर्णय घेणार आहेत, असं तेजस्वी यादव यांनी म्हटलं आहे. जेव्हा आरक्षण लागू झालं तेव्हा लोक शिवीगाळ करायचे. बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली म्हणूनच भाजपला संविधानाचा तिरस्कार आहे, असे ते म्हणाले.
400 पार दावा विसरा, 200 जागांपुढे जात नाही, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची टीका. loksabha निवडणुकीच्या अखेरच्या 7व्या टप्प्यातील मतदान 1 जून रोजी होणार आहे, तर 4 जून रोजी मतमोजणी आहे. शेवटच्या टप्प्यातील प्रचाराला चांगलाच वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे देशातील अनेक भागात तापमान नवं उच्चांक गाठत असून loksabha निवडणुकांमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसत आहे. यातच काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना स्वतःच्या कामांकडे लक्ष द्यावं आणि त्यावर विचार करावा असा खोचक टोला लगावला आहे. मीडियाशी बोलताना खरगे म्हणाले की जेव्हा तुमच्या जागा कमी होणार आहेत आणि आमच्या वाढणार आहेत, अशा वेळी 400 पारचा दावा विसरा, तो दावा योग्य नाही, ते सरकार बनवू शकत नाहीत आणि 200 जागांच्या पुढे जाणार नाहीत असा दावा खरगे यांनी केला आहे. भरधाव कार गोल गोल फिरली आणि 4 वाहनांना धडकली. छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडवरील विचित्र घटना. छत्रपती संभाजीनगरमध्ये ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यानं एक कार मुख्य रस्त्यावरील वाहनांना उडवत पेट्रोल पंपावर धडकली. यामध्ये 3 चारचाकी आणि एका दुचाकी स्वाराला कारनं उडवल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर ती पेट्रोल पंपावर एका खांबाला धडकली. पुणे हिट अँड रन केसची गंभीर दखल, मुख्यमंत्र्यांचा पुणे पोलीस आयुक्तांना मोठा आदेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे हिट अँड रन केसची गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणात अनेक धक्कादायक घटना घडल्या आहेत. पैशाचा वापर करून नियम कायदा धाब्यावर बसवण्याचा प्रयत्न झालाय. आता मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. पुणे हिट अँड रन प्रकरणात रोज नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. या प्रकरणात एकाच कुटुंबातील 3 पिढ्या तुरुंगात आहेत. अल्पवयीन आरोपी बड्या बिल्डरचा मुलगा असल्यानं त्याला वाचविण्यासाठी कायदा नियमांचं धाब्यावर बसवण्याचा प्रयत्न झालाय. आधी आरोपीचा गुन्हा आपल्या डोक्यावर घ्यावा यासाठी ड्रायव्हरला आरोपीच्या आजोबांनी डांबून ठेवलं. त्याला पैसा, बंगला अशी आमिष दाखवली. ड्रायव्हरच्या पत्नीमुळे हा सर्व प्रकार उघडीस आला. ड्रायव्हरनं सुद्धा गुन्हा अंगावर घेण्यासाठी आपल्याला दबाव टाकल्याची कबुली दिली. यासाठी आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल पोलीस कोठडीत आहेत. त्यानंतर पुण्याच्या ससून रुग्णालयातील 2 डॉक्टरांना अटक केली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीनं मोठी कारवाई, 3 ठिकाणी छापे टाकले. बेकायदेशीर खाणकाम आणि भोला ड्रग्ज प्रकरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीनं मोठी कारवाई केली. ईडीनं पंजाबमधील रूपनगर जिल्ह्यात एकूण 13 ठिकाणी छापे टाकले आहेत. या छाप्यादरम्यान ईडीनं आतापर्यंत 3 कोटी रुपयांची रोकड जप्त केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जगदीश सिंग उर्फ भोला ड्रग्ज प्रकरणात ईडीनं जप्त केलेल्या जमिनीवर बेकायदेशीर खाणकाम केलं जात असल्याचं चौकशीत आढळलं होतं. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली.
बीएमएच्या निवडणुकीत 2 अध्यक्षांची निवड, उद्योजक सदस्यांचा वाद चव्हाट्यावर. विदर्भातील उद्योजकांची आघाडीची शिखर संघटना बुटीबोरी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या द्विवार्षिक निवडणुकीत येथील उद्योजक सदस्यांचा वाद चव्हाट्यावर आला असून 2 गटांनी असोसिएशनच्या अध्यक्षपदावर दावा केला आहे. एका गटानं नागपुरात धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे पत्र पाठवून आमचीच निवड योग्य असल्याचं सांगितलं आहे. तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.